चहा केलं ना माई.
चाय केलंय फक्त तापवून
ह्याच घे काय सांग, चाय आम्ही पिलोच. वडापाव
तुम्ही पिला, आम्ही का पिलिया?
नुसते वडापाव.
तुम्ही पिवा.
मा काय नको चाय. माझ खूप दमल्यासारखं जाता.
या वाक्य मी सांगू गं तुका काय हे काम करायला ठेवूक नाही मी या.
कसं नाही तरी पण भेंडी घासलं नाही.
तू घराकडला काय केलंस तर मला फक्त सांग.
सगळी कामं केलं मी, कपडे धुणं असून भांडी घासून सगळं काम करून ठेवलं.
आज काय कामच ठेवूक नाही.
मग
दोन दिवस मी साफसफाई केली ती सांग आई.
हम्म.
हा माझ्या
दोन दिवस मी आई कामावर होते ना.
माझी दहा टक्के तरी आज दिसली तुका काय सांग ओळे
काय सांगता आई, काय सांगितलं नाही म्हणा आई, नाही म्हणून काय सांगितली.
बोलतली काय आईकडे शब्दच राहाक नाहीत तर. म्हणजे सरळ सरळ आई काय सांगता माहिती त्या करू नाही. कसे काय मंडळी, welcome back to our new blog.
असं मला
मंडळी स्वागत आपल्या नवीन फॅमिली ब्लॉगमध्ये. आणि आजचो ब्लॉगसुद्धा रोजच्या सारखं संध्याकाळी चालू झालेलो असा. आणि काल आपण बघितलो की काल दिव्याच्या कामावरनं गिफ्ट दिलेले आणि तर आज दिव्यान साडी घेतलेली असं, जी की आपली सबस्क्रायबर असं त्यांच्याकडनं साडी मिळालेली असं दिव्याक, म्हणजे घेतलेली असा. जो काय साडीचा खर्च असा ते आपले सबस्क्रायबर असं त्यांनी केलेलो असा. हे स्पेशल गिफ्ट दिव्याच्या वाढदिवसासाठी होता. आणि त्यांचा आग्रह होतो की दिव्यान काहीतरी त्याच्यासाठी त्याच्या आवडीची वस्तू घेऊन ये. मी बोलले तुमचे आशीर्वाद खूप असत, तर बोलले आशीर्वाद तर असतच, पण या टोकन असा दिव्यासाठी असं विषय होतो.
या कलर किती मस्त.
असं कलर नाही होत.
प्लस एक जण होते त्यांनी कॅडबरी सुद्धा दिलेली असा दिव्यासाठी.
हो.
येस.
साडी त्याका हवी होती पूजेसाठी. मस्त साडी आहे. पदर बघूया. ह्योच पदर,
हो.
ब्लाऊज पीस
असं
आणि म्हणजे जो काय साडीचा खर्च असा ना तो आपण आई
काढूच नको.
उद्या देतलंय ना तिच्याकडे.
ते हेंका माहिती मद मदतीसाठी व्हिडिओ केलेलो, जो गुगल पे नंबर दिलो ना त्याच्यावरती त्यांनी दिव्यासाठी पैसे पाठवले असं विषय असा.
हा पाट हा हा
म्हणजे विचारणं वगैरे काय होत नाही की पैसे पाठवते नंबर द्या, डायरेक्ट पैसे पाठवले गेलेले होते.
आणि त्याच्यानंतर फोन केला मी.
हो, जर बघत असशात ब्लॉग आजचो तर मनापासून आभार दिव्या,
Thank you.
he दिव्याची साडी कर दिव्यानच आणल्या नाही.
thank you very much.
मस्त कलर
ही साडी असा ज्या की दिव्या आत्ता जस्ट घेऊन इल्लेला असा कुडावरना. आणि आज दिव्याक सुट्टी होती, आज दिव्या सोमवार, त्याच्यामुळे घराकडे.
मस्त.
बोल, ही साडी कशासाठी आहे दिव्या?
ब्लाऊज पीस कसा घेतला?
पूजेसाठी हो, फक्त भरलेलं.
हम्म.
पूजा कधी या?
फोटो नाही काढू.
दहा तारखेला नाही, परवा देतली ना शिवंती. आता कामावरती असता दहा फेब्रुवारी.
कसली पूजा? दहा फेब्रुवारी.
हम्म.
अजून काय आणलात कुडावरनं?
वर्धापन दिवस
काय आणलात?
वडापाव,
खाऊ गादी.
कुरकुरे.
बरीच साडी आणलं.
आणि हा ड्रायर
बनीचा आणला होय, आणला होय भय त्याचा.
बघूया.
म्हणजे आमचो पहिलो हेअर ड्रायर होतो ना, जो की मांजरांसाठी स्पेशल घेतलेलो होतो त्यांका सुकवच्यासाठी, तर तो पहिलो होतो तो खराब झालो.
लहान आहे हो.
हम्म.
फोल्डेबल.
नाही हो.
ओके, सो अशा प्रकारे असा.
हवा कडे येतली.
पूर्ण.
हवा खंयसून येतली बघ, खंय ना येता
हा ह्या नाही तरी हडे जाळी दिसली, जाळी दिसली ना.
हवा येतली खंय ना.
छान आहे पण हो.
मंडळी छोटो बोको आणलेला असा ना मंडळी.
चाय केली आहे.
किती याची तुझ्या किंमत?
पिशवी ती साडेसातशे.
साडेसातशे रुपये. पहिलं किती होतो?
पहिलं पण तेवढं झालं, पण याची वॉरंटी आहे बार वर्षाची आहे.
ठेवून दे मराठी, ठेवून दे आता पारडा. हो ग.
अरे हा वॉरंटी आहे का?
हो, वर्षाची आहे.
किती हा? चालू तरी करून बदलता काय ना?
चल तर दाखवलं आणि त्यांच्यानी.
नाही
बघ ना, ते जोडून बघ.
ठीक आहे.
सो मंडळी पहिल्या बोक्यामुळे आता ह्या बोक्याची प्रमाणाच्या बाहेर आम्ही काळजी घेतो, म्हणजे काहीच नाही त्याका अजून आम्ही धुवूक पण नाही हो, अशासाठी की तो ड्रायर आमचा खराब झाला त्याच्यामुळे नवीन घेऊक नाही होतो. आणि आत्ता तो जस्ट घेतले. आईचा हात वर खाली जाता आई साडी बघून.
त्याचा ब्लाऊज आता तुका शिवण घे.
हेच ना.
हो झाला मग का.
साडी दिव्याची आपण हिची अडे धावपळ चाललेली आहे.
नाही मी आणलंय ना ती साडी बरोबर नाही मिळत.
तिका कलर आवडलो.
हो बाई,
येता हवा खूप येता मा.
बघूया. बघा
खूप येता. कमी पण हा. थांब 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 थांब.
गरम येता आता.
गरम जास्त ह्या करता
दोनच, थंड आणि गरम.
मीडियम आणि तो कमी आहे.
मीडियम नाही बघ, थंड आणि गरम डायरेक्ट.
हो कमी आहे बघ दाखवतोय.
थंडमध्ये टेम्परेचर वाढव, हा स्पीड वाढव बघूया.
हम्म, हे जास्त आहे बघ.
पण गरम होत हो, गरम होणार जास्त नाही हे बघ,
हो बारक्याक बस हा तेवढो.
तसं नाही सांगणार. थंड आणि गरम म्हणजे दोनच फीचर आहेत त्याचे.
हो, ह्याच्यात हीट कमी येता थोडी.
प्राईजनुसार आहेत ते. काय तो आवाजात कळाला असतो तो.
बाहेर गेलो की या.
बाहेर गेलो.
हो बघ. या बघ नाही आणि.
काय लाजाकच.
आई बोलाक चान्सच देणार नाही त्याका.
हो छान.
आई त्याका बोलाक चान्स दे.
हा होती ते मागेच मी बघलेले कमेंट होते, आई बाबू बोलाक चान्स देणार नाही.
बाबून उतरून घडी करून घेतले.
बाबूच बोलणार नाही, आम्ही काय करतो उलट आम्ही त्याला सांगतो बोल म्हणा, ऐकणार नाही.
तो खोललं कशा?
बाबू बोलणार नाही असं नाही, बोलता पण तो कॅमेरा बंद असताना बोलता.
हम्म.
उलट मोडशी तर ते मोडून घालतलं.
मी हातात लावतोय नाही.
हा.
आज आम्ही मळगावात गेलो मंडई सावंतवाडीत. तर आज पण खूप सबस्क्रायबर भेटले, फोटो बी काढले आणि खूप बरं वाटलं. आणि
हम्म.
छान होता ना.
आई विचारले आणि दिव्याक विचारले. आणि खरं तर मंडळी बरेच जण असे असतात ना ज्यांनी दिव्याक आणि आईक प्रत्यक्ष तर बघूक नाही व्हिडिओत बघितलं आणि पण जेव्हा माका भेटतात सगळ्यांका विचारतले भाव कया, नावानुसार बाबू, दिव्या, पप्पांका विचारतात.
हा पप्पा
आज तर दिव्याचं नाव घेऊन विचारलं नी दिव्या बरा काय, बरं वाटलं.
बघा अशी साडी होय.
हो घेऊया
हे बघ अशा कलरचे,
तेच कलर दोन साडी आहेत तुझ्याकडे माहिती आहे.
पण असे असे होईल. <laughs>
<laughs>
भारी दिसत.
आईचा जीव आता वर खाली जाता.
<laughs>
आई एक मंडई मागेच भारी ऑफर दिले मी साडीच्या दुकानात जाऊन सांगले खयची साडी होई ती सांग घेऊन देतोय.
मी खर्च जास्त म्हणा घेऊन नाही होते दिवाळी, कारण भाऊ बीजेजन घ्यायचं होतं ना, आधी तीन हजारच्या वर बिल झालेलं, म्हटलं म्हणून घेऊन नाही मी.
नंतर मंडळी एक तारखेला का हप्ते भरता भरता मग पैसे संपान जातात. त्याच्यापेक्षा जेव्हा होते तेव्हा चांगले तेव्हा घेऊ नाही.
कधी घेऊ त्या दिवशी आणलंय पण तो कलर बरोबर नाही. बघूनच मग रडा केला शिवण आणल्यावर.
पैसे फुकट गेले.
ह्याचा हम्म ह्यासाकच नाही मी, बरोबर नाही गाव.
ती बाबा दिसत ना,
अरे खतरनाक.
शिवण आणली चालली.
ती गेल्या वर्षी माहित आहे तुझी घालून गेला तशीच आधी.
काय नाही, एकदा नसलं का माकाच गावतली.
ती वेगळी होती, ह्याचा कापड वेगळा.
आई आधीच खुश आहे मनात, आईक माहित आईकच गावतली.
ऐकत भेटेल, मी एकदाच घालतलोय.
मन में लड्डू फुटा.
साडी घेऊक काय वाटणार नाही, शिलाई देताना मग रडा घेता, शिलाई काहीतरीच जाता.
खूप झाली. आमच्यात किती असेल आहे सध्या?
साडे साडे साडेतीनशे तीनशे.
साडेतीनशे रुपये.
जे जे महिला ऐक बघताय तुमच्याकडे किती सध्या शिलाई आहे सांगा.
शिलाई भरपूरच आहे.
साडे
सगळीकडे तसं आहे, शिलाई वाढलेली आहे ब्लाऊज म्हणजे साडी तशी असतात ना, मस्त असतं, डबल शिलाई होता.
साडीत लाभना काय कळाचा नाही.
आणि मग काय होता, इतकी शिलाई घालून ती साडी आपल्या नेसाक नाही आवडली काय मग तर खूपच वाईट वाटतं.
साडीचा विषय बायकांशिवाय कळाचो नाही. आपण काय त्याच्यात बोलाक शकणार नाही.
आज ओरशी पण कितकी जण काय बरं नाही काय आला ते का
कोणाकडे घेतलाय? हे होतं मग पुढे बाबूक मंडळी आवडाक नाही हा?
मी काय म्हणतोय,
हा
मी दुकानात बाहेर
बंद.
जायचा ना दुकानात
ए मी तुला सांगलंय, तू चल माझ्या बरोबर, गाडीवर बसून राहिलो.
साहेब तो
बरं हा, पण छोटो.
अरे छोटोच होय, त्यांका मांजरांका काय करूचा आता. बाबू रोज सकाळ संध्याकाळ केस सुकयतलो, पहिलं बाबूनच बिघडवल्या.
बाबूनच तो बंद केल्या जुनो होतो तो. स्वयं
ओरशी पण कितकी जण तरी बघून ना बाजूसून जायचं, ओमकार पालोची आई, ओमकार पालो ओमकार पालो करीत, पण बोलतच नाही कोण. <laughs>
कधी कधी म्हणजे ना आमका जसा ऑकवर्ड वाटता, बघतात पण बोलणार नाही असं वाटतं.
मग कसं तरी वाटतं
त्यांका वाटत असताला हेंका ॲटिट्यूड इलो आणि आमका असं वाटतं ते बघतात पण डायरेक्ट असं बोला कसो अनोळखी असल्यामुळे असा होता.
जसं. हा
कधी कधी असं वाटतं मी साथ घालीन खरा हसान, पण ते आपणाक ओळखतात काय नाही ह्याच माहिती नसता, असा होता. पण तुम्ही साथ घातलात तर आम्ही एक पाऊल पण पुढे जाऊचो नाही या नक्की असा.
बरं वाटतं कोणी हाक मारले आवाज केला.
आणि तसं बघून कळता चेहऱ्यावरनं डोळ्यावरनं की आपणाक बघतात पण असं पटकन. आणि
येताना ना क्रिकेट खेळायला पोरगे जाय होते हायवे, आधी दोन वेळा आम्ही त्याका क्रॉस झालो, नंतर तिसऱ्या वेळा त्यानंच आमका ओव्हरटेक मारले, तर हात दाखवत गेलो.
हम्म हम्म
<laughs>
आणि म्हणजे रिक्षा असते ना का लगेच ओळखते. रिक्षावरती शिवम नाव, रिक्षा आमची सगळ्यात जास्त फेमस आमच्यापेक्षा. आम्ही तर फेमस नाही होच म्हटलात तरी चालता. बस आमची रिक्षा खंय ना पण बघितली ना लगेच जाताना सगळं हॉर्न मारतं, गाडीवरनं लगेच ओळखतात, तर खूप बरं वाटतं.
हम्म, पटकन ओळखतात.
व्हिडिओच्या माध्यमांना किती लोक ओळखतात, खूप बरं वाटतं नाही.
आज दमाक झाला कसं खूपच काहीतरी.
पण एक चांगला असा खंय पण गेलो ना ओळखीची लोक भेटतात, काय काम असला तर जर समजत नसला तर आई आणि बऱ्याच टायमाक जातात, समजला नाही तर कोण पण लगेच मदत करतात.
हा आता आम्ही ना हा
त्या एक चांगला झाला.
आई ह्या ब्लाऊज पीसा
मस्त आम्ही ओरोशेक गेलो पहिल्यांदाच ना, आमका काहीच कळाक तयार नाही किती पोरं पण जातं काय, मोबाईल नंबर कसो मागतलो नवख्या माणसांकडे असं होतं. म्हणजे की त्या परत गेल्यानंतर दुसऱ्या वेळा गेलो आमका ऑफिसात मिळाक तयार नाही, चुकलो दोन तीन वेळा चुकलो. नंतर आता तीन चार वेळा गेल्यावरती कळाले असं. आता
तर मंडळी सगळ्यांचे मनापासून आभार, जे जे मदत करताय, भेटताय आपुलकेन, खूप चांगलं वाटतं. जे जे फोटो काढतात, आम्ही कधी असा विचारसुद्धा करूक नाही की असा सुद्धा घडात. ह्या विषयावर आमचा कधीच बोलणं होऊ नाही. एक तर मी आईक सांगितलं, आई कधी नाही कधी व्हिडिओ आमचे खूप लोक बघतले, पण हां ओळखतले असं वाटतं, पण ह्या असा असा आमचा कधीच बोलणं नाही.
ओळखतली थोडं खूप लोक ओळखतली.
ह्या विषयावर खूप वेळा बोलणं झाला की लोक ओळखतले, पण कधी फोटो काढतीत वगैरे काय. माका तर अशी भेटले का पहिले माझ्या हात पाय थरथरत कापत वगैरे फोटो काढू गेले काय की काय करतात आणि काय नाही, कसा आहे, वेगळाच वाटतं असा. पण आता काय नाही, आता जरा सवय झाली आहे.
म्हणजे आपण जेव्हा फोटो काढतो ना तेव्हा समोरची माणसं आपल्या बघतात ना तेव्हा आपला थोडा वेगळा वाटतं काय.
हां
आणि लोक मग नंतर बघितलं ना नंतर असं वेगळाच वाटतं थोडा, मग फोटोवर लक्षच जाणार नाही असं.
नका तसा घाबरल्यासारखा दाख जाता.
हा पण मस्त वाटतं भेटतात त्या.
या कर आपण वडापावचा आनंद घेऊया.
मला करिश्मा मॅडम मिळालेले त्या दिवशी.
मिळालेले
हम्म. खूप मग वाटतं वर्षान गेल्या वर्षी त्यांच्या आम्ही लग्नात गेलेलो, त्याच्यानंतर त्यांची आई एक्सपायर झाली तर त्यांना भेटाक जाऊक मिळत नव्हता, कारण मग वाटलेलं मुंबईत असतं, पण ते नेमके त्या दिवशीच आमका ऑफिसला भेटले, हाक मारलेली त्यांच्यानी. मस्त वाटतं त्यांच्या वांगडा बोलान भेटान त्यांका.
परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार, बघणाऱ्यांचे सगळ्यांचे.
हां
किती बोललो तरी त्या कमीच असा.
हां हां
चला आपण ह्या करूया, दिव्यान काय नाश्ता आणलेला तर नाश्ता करूया.
सावलीचं चालू
सावलीचा चालू आहे सिरियल,
त्याच्यामुळे लक्ष थोडे जाणार अडे नाही जाणार.
सिरियलचो क्रेज जास्त.
हम्म. चला वडापाव खाऊया.
येस. बारावीची परीक्षा कधीपासून चालू जाता? झाली
बारावीची फेब्रुवारी आता असं काहीतरी दुसऱ्या वीस पासून काहीतरी.
फेब्रुवारीत ना आत्ता, ह्या गेल्या वर्षीचा बड्डेचा मा
हो
या काय बुजगाव ना.
गेल्या वर्षी बड्डे घेतलेल्यांचा.
जाऊन जाता घराकडे घालू का?
दिव्या याची सोय कर जरा.
चहा केलं ना माई?
चाय केलंय फक्त तापवून
ह्याच घे, काय सांग, चाय आम्ही पिलोच, वडापाव
तुम्ही पिला, आम्ही का पिलिया?
नुसते वडापाव.
तुम्ही पिवा.
मा काय नको चहा, माझ खूप दमल्यासारखं जाता
या वाक्य मी सांगू तुका काही काम घराकडे ठेवूक नाही मी.
कसं नाही तरी पण भांडी घासले ना
तू घराकडला काय केलंस तर मला फक्त सांग.
सगळी कामं केलं मी, कपडे धुणं असून भांडी घासून सगळं काम करून ठेवलं.
आज काय कामच ठेवूक नाही.
मग
दोन दिवस मी साफसफाई केली ती सांग आई.
हम्म.
हा माझ्या
दोन दिवस मी आई कामावर होते ना.
माझी दहा टक्के तरी आज दिसली तुका काय सांग ओळे.
काय सांगता आई, काय सांगितलं नाही म्हणा आई, नाही म्हणून काय सांगतली.
बोलतली काय आईकडे शब्दच राहक नाहीत तर. म्हणजे सरळ सरळ आई काय सांगता माहिती त्या करू नाही.
सरळ सरळ आई असं म्हणत शकणार नाही.
नाही त्यांना भांडी आणि घासलं ना. आज माका इल्यावर बाहेरसून बरा वाटला, कसं माहितीये काय कामच करू चला राहावं नाही, तरी पण धमाक झाला.
मग मग
गाडी कसं
चल चहा पिऊया.
झालो चायचो टाइम.
आता वाटतं वेगवेगळा झाला.
यात दे ना जरा घालूनच दे. आज पप्पा नाही आहेत म्हणते घराकडे. या चायचा आनंद घेऊया मस्त. म्हणजे माझी चाय तर झाली.
मी गुळगुळ खातोय.
ती चरत राहू.
काय सांगता
मालवणीत आमच्याकडे म्हणतात म्हणजे जास्त कोण खायचं असलं काय चरत.
हलवून झाड काय करून इलो आता बघ.
उद्या का धुवून घाला.
शी, हे बघ काय केलं ओंकार.
वातीचो कापूस.
हे बघ काय ह्या तर सगळे अरे काय मातीत लोळलो.
अरे रे रे, ब्रश मार, ब्रश मार त्याच्यावर.
शी काय या
आणि तू सगळं कचरा खराटता.
आता काय ह्या बघ कचरो बघ अंगाक.
ह्या बघ त्याचा ब्रश खाया.
ब्रश घेता
हा बघ
आता इनोसंट जातलो मी, काय करूकच नाही, मी त्यातलो नाहीच.
या या
ऊ नको ऊ नको आणि ऊ नको. तेवढंही तर थंयच कचरो सगळं आई.
दात सांगता आई.
तो रवाचच नाही तर त्याने आता बाहेर बघणार, बाहेरच म्हणणे तो जाऊक बघता.
बाहेर नको नाटक एकान केलं आणि ती खूप जाईल. तर ह्या घे खेळा खेळाय त्याच्या बरोबर. जात बंदच कर,
घरात खेळ काय तो चल
कडी घाल सरळ.
हे पप्पांना ठेवून दे.
दिव्या चल पुरे कर उठ आता.
मला कधी खाऊन झाला
खावकाचे अडीचशे देतो मा
कोण
तुकाच घेतलेला आम्ही आम्ही सकाळी.
हो हे हे इतकं सगळं एकटा मी खातोय. सकाळी मी जाताना काय खाणार पण नाही.
आई
आई आई पुढे आई विचार.
आई विचार मी बटर सुद्धा खाणे नाही, खारी पण खाणे नाही.
आई सकाळी मी जाताना काय खाते जास्त काही खाणार ना.
तुझा खाल्ला आम्ही काढणं होत नाही काय आम्ही अडीचशे इथं मागले.
सांग तुझ्या घेतलं
त्या फक्त खारी खाताला बुडो
ती पण घराकडे गेल्यानंतर
माका तर आठवना नाही. आई मी खाते सकाळची कधी बघलं कधी मग खाताना.
नाही
मी चपाती असली तरच खाताय कधीतरी, नाही तर काय नाही.
ते सारी खाऊ पुढू वया.
ते घालू का?
हम्म मत्र चल चल.